मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांवर आणि पोर्ट ट्रस्टच्या त्या शांत परिसरात सध्या एका नव्या चर्चेनं जोर धरलाय. ही चर्चा साधीसुधी नाही, तर चक्क तीस मजली टोलजंग इमारतीची ही चर्चा आहे. मुंबईत आतापर्यंत आपण अनेक कॉर्पोरेट ऑफिस आणि आलिशान टॉवर्स पाहिले, पण आता समुद्राच्या कडेला असं काही उभा राहतंय ज्याची स्वप्न बिहार सरकारनं अनेक वर्षांपासून पाहिली होती. ही केवळ एक इमारत नाही, तर बिहार राज्याची मुंबईतील पावर दाखवणारा एक मोठा किल्ला ठरणार आहे बरं का. पण प्रश्न असा पडतोय की मुंबईत अचानक हे तीस मजली बिहार भवन का उभं केलं जातंय? यामागे फक्त प्रशासकीय गरज आहे की राजकारणाची एखादी मोठी खेळी? चला तर मग जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय publickatta. Mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे हे आपण सगळेच जाणतो, पण याच मुंबईत रोज हजारो लोक बिहारमधून आपली स्वप्न घेऊन येतात. कुणी उपचारासाठी येतं, तर कुणी शिक्षणासाठी, तर कुणी दोन वेळच्या भाकरीसाठी. आजवर या लोकांची हक्काची जागा मुंबईत नव्हती. दिल्लीत ज्याप्रमाणे बिहार भवन आहे अगदी तसंच आणि त्याहून भव्य काहीतरी मुंबईत असावं असं नितीश कुमार सरकारला वाटत होतं. म्हणूनच मुंबईच्या एल्फिन्स्टन इस्टेट भागात जिथे जमिनीचे भाव गगनाला भिडले आहेत तिथे तीनशे चौदा कोटी रुपयांचा हा अवाढव्य प्रकल्प आता आकारला जातोय. या प्रकल्पाची व्याप्ती इतकी मोठी आहे की मुंबईच्या क्षितिजावर आता बिहारचं नाव ठळकपणे कोरलं जाणार आहे. या तीस मजली इमारतीचा आराखडा पाहिला तर कोणाचेही डोळे विस्फारतील. सुमारे एकोणसत्तर मीटर उंचीचा हा टॉवर आधुनिक वास्तुकलेचा एक उत्तम नमुना असणार आहे. बेसमेंटसह तीस मजले आणि त्यात सत्तर पेक्षा जास्त लोकांच्या बैठकांसाठी अत्याधुनिक सभागृह, मोठमोठी कार्यालय आणि व्ही I P लोकांसाठी राहण्याची सोय अशा जागतिक दर्जाच्या सुविधा येथे असतील. विशेष म्हणजे ही इमारत पूर्णपणे इको फ्रेंडली असेल. सौर ऊर्जा प्रकल्प आणि सांडपाणी प्रक्रिया केंद्रासह ही वास्तू निसर्गाचा समतोल राखणारी ठरेल. म्हणजेच जुन्या आणि नव्या बिहारची एक आधुनिक ओळख या इमारतीच्या माध्यमातून मुंबईकरांना पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत या प्रकल्पाच्या जागेबद्दल थोडं जाणून घेऊया. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या मालकीच्या एल्फिन्स्टन इस्टेटमध्ये ही जागा सोडण्यासाठी सरकारला मोठी कसरत करावी लागली. जवळपास झिरो पूर्णांक अडुसष्ट एकर म्हणजेच दोन हजार सातशे बावन्न चौरस मीटरच्या या भूखंडावर आता कामाची लगबग सुरू झाली आहे. सध्या या जागेला संरक्षण भिंती घालण्याचं काम पूर्ण झालं असून लवकरच मुख्य इमारतीचे टेंडर प्रसिद्ध होणार आहे. हा भाग दक्षिण मुंबईच्या जवळ असल्यानं इथून मंत्रालयात जाणं किंवा इतर सरकारी कामांसाठी फिरणं बिहारच्या मंत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना खूप सोयीचं पडणार आहे. पण हे केवळ मंत्र्यांसाठीच ही सोय आहे का? तर याचं उत्तर नाही असं आहे. सर्वाधिक भावनिक भाग म्हणजे बिहारमधून उपचारासाठी येणारे रुग्ण. टाटा मेमोरियल सारख्या मोठ्या रुग्णालयांमध्ये कर्करोगावर उपचार घेण्यासाठी बिहारमधून शेकडो गरीब लोक दर महिन्याला मुंबईत येतात.
त्यांच्यासाठी राहण्याचा आणि खाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होतो. अनेकदा या लोकांना फुटपाथवर किंवा तात्पुरत्या निवाऱ्यात राहावं लागतं. हे नवीन बिहार भवन अशा गरजू लोकांसाठी एक मोठा आधार ठरणार आहे. इथे केवळ सरकारी अधिकारीच नाही तर बिहारमधील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी निवासाची विशेष सोय केली जाणार आहे. एका राज्यानं आपल्या माणसांसाठी परराज्यात उभा केलेला हा एक मदतीचा हातच म्हणावा लागेल. केवळ रुग्णच नाही तर बिहारचे विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षांसाठी किंवा उच्च शिक्षणासाठी मुंबईत येतात त्यांच्यासाठी सुद्धा हे भवन एक गायडन्स सेंटर म्हणून काम करेल. मुंबईत राहण्याचा खर्च परवडत नसल्यामुळे अनेक तरुण मागे फिरतात. अशा वेळी बिहार सरकारची ही वास्तू त्यांचा हक्काचा निवारा देईल. या इमारतीत प्रशासकीय विभागासोबतच एक विशेष हेल्प डेस्क असेल, जो मुंबईत येणाऱ्या प्रत्येक बिहारी नागरिकाला येणाऱ्या अडचणीला मदत करेल. त्यामुळे रोजगारासाठी येणाऱ्या तरुणांनाही एक मोठी सुरक्षितता मिळणार आहे. प्रशासकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर बिहार सरकारनं अनेक व्यवहार मुंबईतील बँका आणि कॉर्पोरेट कंपन्यांशी संबंधित असतात. बिहारमध्ये गुंतवणूक आणण्यासाठी अनेकदा मुंबईत बैठका घ्याव्या लागतात. आजवर या बैठका पंचतारिका हॉटेलमध्ये केल्या जात होत्या, ज्यावर सरकारचा मोठा खर्च होत होता. आता स्वतःचं तीस मजली भवन झाल्यावर या सर्व बैठकी आणि करार याच ठिकाणी होतील. यामुळे सरकारी तिजोरीवरील भार कमी होईल आणि कामात अधिक पारदर्शकता येईल असा विश्वास नितीन कुमार सरकारला वाटतो. या प्रकल्पासाठी लागणारा खर्च म्हणजे तीनशे चौदा पूर्णांक वीस कोटी रुपये हा आकडा सर्वसामान्यांसाठी खूप मोठा आहे. पण बिहार सरकारनं हा खर्च एका भविष्यातील गुंतवणूक म्हणून केला. सल्लागारांची नियुक्ती यादीकच झाली असून डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट देखील तयार आहेत. या इमारतीच्या बांधकामात कोणतीही तडजोड केली जाणार नाही याची काळजी घेतली जाते. येत्या काळात निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यावर प्रत्यक्ष इमारतीचे मजले चढायला सुरुवात होईल. तीनशे चौदा कोटींच्या या खर्चात जमिनीची किंमत आणि इमारतीचा अद्ययावत साचा या दोन्ही गोष्टींचा समावेश आहे. मंडळी, राजकीय वर्तुळात या बिहार भवनाकडे एका वेगळ्या नजरेनं देखील पाहिलं जात आहे. मुंबईत उत्तर भारतीयांची संख्या मोठी आहे आणि त्यात बिहारच्या लोकांचा वाटा मोलाचा आहे. मुंबईच्या राजकारणात आणि अर्थकारणात बिहारचं स्थान काय आहे हे या इमारतीमुळे पुन्हा एकदा अधोरेखित होणार आहे. उत्तर भारतीय मतदारांना साद घालण्यासाठी किंवा आपली ताकद दाखवण्यासाठी अशा वास्तूचा उपयोग होऊ शकतो असे राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मात्र सरकारनं याला शुद्ध लोककल्याणाचा आणि प्रशासकीय सोयीचा प्रकल्प असं नाव दिलंय. या इमारतीच्या पार्किंग सुविधेबद्दलही सध्या चर्चा आहे. मुंबईत पार्किंग हा सर्वात मोठा डोकेदुखीचा विषय असतो, म्हणूनच या तीस मजली इमारतीत पार्किंगसाठी विशेष आणि अद्ययावत यंत्रणा राबवली जाणार आहे. पाहुणे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वाहनांची गैरसोय होऊ नये म्हणून मल्टी लेव्हल पार्किंगची सोय यात असेल. गैर पॅनलमुळे इमारतीची विजेची गरज अंशात स्वतःच भागवली जाईल, ज्यामुळे देखभालीचा खर्च कमी होईल. आधुनिक तंत्रज्ञान आणि बिहारची संस्कृती यांचा संगम या इमारतीत पाहायला मिळेल.
मुंबईत याआधीही इतर राज्यांचे भवन आहेत, जसे की उत्तर प्रदेश भवन किंवा ओडिसा भवन, पण बिहार सरकारचं हे भवन या सर्वांमध्ये उंच आणि भव्य असण्याची शक्यता आहे. तीस मजली म्हणजेच हे एखाद्या कॉर्पोरेट टॉवर सारखं दिसेल. मुंबईच्या स्कायलाईनमध्ये या इमारतीची भर पडणं ही बिहार सरकारसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या राज्याच्या सीमा ओलांडून दुसऱ्या राज्यात आपली इतर मोठी उपस्थिती निर्माण करणं हे नितीश कुमार यांच्या दृष्टीचे प्रतीक मानलं जात आहे. कामाच्या प्रगतीबद्दल सांगायचं झालं तर निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. बिहारच्या बांधकाम विभागानं यावर बारीक लक्ष ठेवलं आहे. सध्या फक्त रिकामी जागा आणि तिथे बांधलेले भिंती दिसत असले तरी लवकरच तिथे पोकलेन आणि क्रेनचा आवाज घुमू लागेल. एकदा का हे बांधकाम सुरू झालं की पुढील दोन ते तीन वर्षात ही इमारत उभी राहील असा अंदाज वर्तवला जातोय. मुंबईतील बिहारच्या लोकांसाठी ही बातमी म्हणजे एका मोठ्या स्वप्नपूर्तीसारखी आहे. मुंबईतल्या या नव्या घडामोडींवर तुमचं मत काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बिहार सरकारनं घेतलेला हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो हे देखील कळवा.